विरोधक कुठे कोण आदित्य ठाकरे काय आहे त्याच विधायक सामील काय सांग ना काय नुसतं आपलं उद्योग पाच पैशाचे काम नाही टीव्ही आणि चॅनेलवर अख्खाशी ठाकरे कुटुंब एकत्र आपल्या घरीच जातात ना ते लोरी काय दाखवता ते, दा ते मातोश्रीवर राज ठाकरे गेले हे दुसरं काही लोकहिताचे काम असं विचार ना तुम्हाला एक नाही कुठलाही विचार एकशे पाच वर्ष आले जे आम्ही स्वीकारले एकशे पाच त्या अर्जांमध्ये रस्त्यांचे जास्त रस्ते पाणीमध्ये तलाव अपुरे आहेत पूर्ण करण्यासंबंधी काही भागामध्ये शाळेचे शाळेला जायला रस्ता नाही काही ठिकाणी एस ची गैरसोय आहे सामाजिक आर्थिक शैक्षणिक विधायक सगळ्या स्वरूपाचे अर्ज आज माझ आले नोकरीच्या साठी पण वैयक्तिक पण सगळे अर्ज आले त्यातले काही अर्ज मी ताबडतोब उत्तर दिली निकाली काढली आणि बाकीचे जे आहेत नव्वदच्या जवळपास ते मी वाचन करून संबंधित विभागाकडे त्यांची कामं पूर्ण मी करेन हा विश्वास मी माझ्या भाषणात व्यक्त केलेला आहे डिसेंबर नंतर मुंबई गोवा काय नेमकं तुमच्या मॅडम माहिती आली काय माझ्याकडे इनकमिंग कमी येत सध्या काय आहे तुम्हाला एक सांगू पावसाळा तुम्ही पाहता आजही पाऊस आहे आजही रस्ता करून राहील का तो रस्त पाऊस जरा कमी होऊ दे आम्हाला दोन महिने मिळू दे हो आमचा रस्ता पूर्ण होईल मी जो तो नितीन गडकरीशी बोललेलो आहे आणि नितीन हा चांगला मित्र आहे तर मित्रत्वाचा उपयोग मी आमच्या नॅशनल हायवे नंबर सहासष्ट सेट करेन दादा जनता दरबार आपण घेतलात आणि अनेक लोकांचे प्रश्न या निमित्ताने आदेश समोर विधानसभा निवडणुका अमित शहाने काल मुंबईत सांगितलं युती होणार आमची अमित शहाने काल सांगितलं ऐकलं <laughs> का भाषण सांगितलं दोन नाही तीन आम्ही एकत्र येऊन आम्ही लढू मोठा भाऊ हा मोठा भाऊ कोण असणार मोठा भाऊ त्या मागच्या दोघांना माहिती आहे माझा मोठा भाऊ कोण आहे काय विचार दादा मध्ये उद्योग व्हावे यासाठी अनेक जण प्रयत्न करतात चुकडून मध्ये होता अर्ज दिला होता तो अर्ज असा निकाली काढता येत नाही प्रोसेस केंद्र राज्य सरकारच्या डिपार्टमेंटकडून येतो आणि तो, तो प्रोसेस मध्ये लवकर त्याचा निकाल लागेल आणि आपली जी मागणी आहे ती त्याप्रमाणे निकाल द्यायचा लागेल लवकर मी पाठपुरावा करतोय केंद्रात पण यादीमध्ये मतचोरी चुपवून कारण रस्त्याचा सर्वात महाराष्ट्रातील खराब म्हणून उल्लेख केला होता तो आहे तसाच आहे मला मी पाहिला नाहीये आणि शरद पवारांनी तसं म्हणाले असतील तर मी माहिती घेईन हायवे डिपार्टमेंट कडून आणि खराब असेल तर ताबडतोब सांगेन आता त्या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना मी रात्री बोलवलंच आहे आठ वाजता मला माहिती काही इथल्या पण आपला इथला पण हायवे आणि अन्य महाराष्ट्र तर त्यांनी सांगितलं प्रांत सांगेन मी पूर्ण करा दादा जी विकास कामा झाली जात नाहीची ठेकेदारांचे करोड रुपये अडकलेले आहेत कुठे अडकले थकबाकी म्हणालो थकबाकी हा थकबाकी हा त्यामुळे तुमची विकास कामा घेण्यासाठी ते दादा होत नाहीत त्यामुळे विकास कोण नाही की ते कॉन्ट्रॅक्टर वेटिंग लिस्ट वर आहे मलाही भेटले होते कॉन्ट्रॅक्टर महाराष्ट्रात मिळत नाही असं होईल का आपला बजेट माहिती आहे ना अबाव सेवन लाख करोड आहे महाराष्ट्राचा त्यांचे आजपर्यंत माय जो पाठवा मिळून देण्यासाठी म्हणतो सरकार केंद्र सरकार आणि राज्य सरकार अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना मदत करायला आम्ही कमी पडणार नाही केंद्र सरकार आमच्या पाठीशी आहे कोकण विदर्भ किंवा मराठवाडा असेल तिथे जाहीर केलेला असेल किंवा सरकार पॅकेज जाहीर करत आहे मात्र कोकणामध्ये मुख्य पीक भात शेती आणि नाचणी आहे ते आता सध्या पाण्यात दिसते याच्यावर कोकणात आम्ही सर्वे करायला सांगितलेलं आहे सर्वेचा रिपोर्ट येतात तर नुकसान झालं असेल तर तिथे झालं ते इथे का महाराष्ट्रामध्येच आहोत ना आपण इथे पण ते होईल पण जरा येऊ दे ना सर्वेचा किती टक्के वगैरे जरा कळू दे नुकसान झालंय ते आंदोलन कोण बच्चू कडू कोण आहेत ते तू कोणाची वन घेत तू काय आमच्या रत्नागिरीत आहे काय बांगलादेशात आहेस काय विचारतोय बच्चू कडू त्याला काय आंदोलनच हवं लागतं कधी झाडावर चढतो काय कधी याच्यावर चढतो ते नेहमी तेच असत त्याचा चांगल्या लोकांचं नाव घेत नाही बच्चू कडू काय आदित्य ठाकरे काय अशा लोकांचं नाव घेत उपद्रवी चांगलं बोला ना <laughs> का आता बोलतोय आम्ही एकत्र राहणार तुम्ही फुट पडेल काय अशुभ मग का बोलतोय मला कळत नाहीये आता गेलो का अभ्यास करतो आणि मग सांगतो तुम्हाला